नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता उन्हाळा चालू आहे आणि थंडगार असं सगळ्यांना प्यावंसं वाटतं, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना थंडगार असं प्यावंसं वाटतं. आपण मठ्ठा केला आहे, सरबत पण केलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. तर आज करणार आहे आपण मस्तपैकी असं मसाला ताक. मसाला ताकाचा मसाला पण करणार आहोत आणि त्यापासून ताक कसं बनवायचं ते पण आपण बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता एका पॅनमध्ये आपण 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचे धने, 2 चमचे जिरे आणि 1 चमचा ओवा. ओवा तुम्ही कमी पण करू शकता. आणि 10 ते 15 आपण काळी मिरी घेतली. तर बारीक गॅस केलेला आहे आणि आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण 2 मिनटं नुसतं गरम करून घेतलेलं आहे बारीक गॅसवरती. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आता आपलं हे सगळं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण घालूया. याच्यात आपण अर्धा चमचा चाट मसाला, 2 ते 3 चिमूट आपण सुंठ पावडर घेतलेली आहे, सैंधव मीठ घेतले चवीनुसार आणि 2 चिमूट आपण ही घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे. तर आता आपण हे बारीक याची पूड करून घेऊया. तर आता आपला मसाला तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी असा बारीक केलेला आहे. तर आता आपण मसाला ताक करायला घेऊया. इथे आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट वापरायचं नाही, ताजं तर वापरलं तरी उत्तमच आहे. आणि त्याच्यात आपण 1 चमचा आपण हा तयार केलेला मसाला घालणार आहोत आणि तेवढीच 1 वाटी आपण आधी पाणी घालणार आहोत. आणि हे सगळं घुसळून घेऊया. तर आता आपण हे घुसळून घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढं आता पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. खूप छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चव घेऊन तुम्ही कमी जास्त पण परत मसाला करू शकता. थंडगार असा आपण मसाला ताक केलेला आहे. तर आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. छान असं थंडगार आपला मसाला ताक तयार झाला आहे. मसाला पण तयार झालेला आहे. हवाबंद डब्यात तुम्ही फ्रीजमध्ये असाच मसाला ठेवू शकता. पाहिजे त्यावेळेस आपण मसाला ताक करून पिऊ शकतो. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ह्या मसाला ताक कसं झालं आहे ते. Thank you.